हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? आणि प्लीज कमेंट करा, लाईक करताय तुम्ही दिसलं मला, तर कमेंट पण करा अशी माझी अपेक्षा आहे. तर कालचा माझा व्हिडिओ अर्धाच राहिला होता. तर म्हणजे असं काही लोक बोलतात की ही अशी आहे, ती तशी आहे, तुम्ही तिच्या बाजूनं बोलता, पण जे सत्य आहे ते लोकांच्या समोर येतं या, बरोबर? जे सत्य आहे ते लोकांना कळतं या की कोण खरं आहे कोण खोटं आहे. आणि जे खोटे आहेत ना त्यांना सजा तर भेटते, ते आपल्या डोळ्याने आपल्याला दिसते, बरोबर की नाही? त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये बघा कसं खोटं जास्त दिवस लपत नाही, एक ना एक दिवस ते खरं बाहेर येतच. हां, एवढंच होतं की फक्त ते सत्य बाहेर येऊस तर जरा त्रास होतो समोरच्या माणसाला, बाकी काहीसुद्धा होत नाही. तर असं यूट्यूबवरती आता खूप म्हणजे खूप लोक असं खोटं बोलून डॉलर पैसे कमवायला लागलेत. तर प्लीज मीच माझे डॉलर जमा असूनसुद्धा मी चॅनल बंद नाही केलं होतं, चालूच होतं चॅनल, पण मी निघून गेली सोडून सगळं. परत आता आले तर बघूया तुम्ही लोक किती सपोर्ट करताय. आता सगळं तुमच्यावरतीच आहे, तुम्ही जेवढा सपोर्ट करणार तेवढं छानच वाटेल मला. आणि प्लीज खरंच जे नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि मी कुठल्या मुद्द्यावर बोलायला पाहिजे हे तुमच्याकडनं मला अपेक्षित आहे. तुम्ही सांगा मला, म्हणजे कुठला मुद्दा घेऊन मी यूट्यूबवरती आलं पाहिजे, कसे व्हिडिओ बनवले पाहिजेत. तर खरंच तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे सध्या तरी. तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी आणि मी असे छान छान व्हिडिओ बनवत राहीन. आणि जो बी काय माझ्या चॅनलला प्रॉब्लेम झाला आहे तो सॉल्व करायचा मी प्रयत्न करेन पूर्णपणे. आता म्हणजे आपले डॉलर आहेत, डॉलर कुठे गेले नाही, डॉलर तसेच जमा आहेत यूट्यूबवरती, तर ते आपण काढून घेऊ नंतर हळूहळू जरा चॅनल जरा ग्लो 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 होऊ द्या, ग्लो का ग्लो काय म्हणतात ते होऊ द्या, मग त्याच्यानंतर आपण विचार करूया, बरोबर की नाही? पण त्याच्या अगोदर मला तुमचा सपोर्ट पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या मनामध्ये जे काय आहे ते कमेंटमध्ये मला सांगा. माझ्यापर्यंत तुमच्या भावना पोचल्या पाहिजेत. तर चला बाय.
तो मेरा स्वागत करने जरूर आएगी.